श्री गुरुचरित्र कथासार अध्याय गोकर्ण महाबळेश्वराची कथा श्री गणेशाय कथासारक सिद्ध वल्लभांनी कोणत्या उद्देशाने तीर्थयात्रा केली ते गोकर्णक्षेत्री का गेले सिद्ध म्हणाला शिष्योत्तमा दत्तात्रयांचा श्रीपाद अवतार भक्तांना उपदेश करून त्यांना आध्यात्मिक दीक्षा देऊन त्यांचा उद्धार करण्यासाठी उपदेश केल्याने या दीक्षा दिल्याने अधिक चांगला प्रभाव पडतो म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ लोककल्याणार्थ तीर्थयात्रा करीत होते तीर्थ अनेक असली तरी गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य अत्यंत थोर आहे तेथे भगवान शंकर आत्मलिंग रूपाने नित्य अधिष्ठित आहेत ते शिवशक्तीचे एकत्रित पीठ असल्यामुळे जास्त पवित्र आहे ते जीवाला शिवात्माकडे नेणारे अति प्राचीन स्थान आहे येथील शिवलिंग महाबळेश्वर नावाने प्रख्यात असून गणपतीचे स्व त्याची प्रतिष्ठापना केली आहे ती कथा अशी आहे कैकसी ही रावणाची माता ती शिवपूजन केल्याशिवाय अन्न ग्रहण करीत नसे एके दिवशी तिला पूजेसाठी शिवलिंग मिळाले नाही म्हणून तिने वाळूची पिंड तयार करून तिची पूजा केली ते पाहून रावणाला कमीपणा वाटला माते मी तुला शिवासह हो कैलास पर्वतच लंकेला आणून देतो अशी घोर प्रतिज्ञा करून तो कैलासापाशी गेला आपल्या वीस हातांनी कैलास पर्वत गदगदा हलवू लागला त्या हाद्र्यांनी त्रिभुवन डगमगले पार्वती भयभीत झाली तेव्हा शंकराने डाव्या हाताने शिखरावर दाब दिला त्यामुळे रावण पर्वताखाली दडपला त्याने आर्ततेने शंकराची प्रार्थना केली रावण शिवभक्त असल्यामुळे भोळ्या शंकराला दया आली त्याने डाव्या हाताचा दाब काढून घेताच रावणाची सुटका झाली जीवदान मिळाल्याने रावणाने अत्यंत समर्पित भावनेने आपले मस्तक छेदले आपल्या चातड्यांची दोरी वळली ती त्या मस्तकाला जोडून एक तंतुवाद्य तयार केले त्याच्या साथीने त्याने छत्तीस राग रागिण्यांमध्ये सुस्वरात गायले त्याचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या शंकराने वर मागण्यास सांगितले रावणाने मातेसाठी कैलास पर्वत मागितला तेव्हा शंकर म्हणाला माझ्या पूजेसाठी मी तुला माझे आत्मलिंग देतो ते माझा प्राण आहे शंकराने त्याला स्वतःचे आत्मलिंग दिले व म्हणाला हे लंकेत घेऊन जा याची तीन वर्षे पूजा कर त्यामुळे तू ईश्वर स्वरूप होशील मात्र मार्गाने जाताना ते दिव्य लिंग कोठेही भूमीवर ठेवू नकोस शिवाचे आत्मलिंग प्राप्त झाले म्हणून रावणाला खूप आनंद झाला शंकराला वंदन करून तो लंकेच्या दिशेने निघाला ही वार्ता नारदानी इंद्राला तो भयभीत झाला मग नारद ब्रह्मदेव इंद्रादी सुरगणांनी विष्णूंची भेट घेतली व म्हणाले हे श्रीहरी शिवाचे आत्मलिंग मिळाल्यामुळे रावण आजरामर होणार धोका निर्माण झाला आहे आता तुम्हीच काही उपाय करत नाहीत तर सृष्टीचा नाश आटळ आहे श्री विष्णूंनी शंकराला गाठले व रावणाला आत्मलिंग देऊन किती वेळ झाला ते विचारून घेतले मग नारद आणि गणपतीला बोलावून काय युक्ती करायची ते नीट समजून सांगितले त्याप्रमाणे ते, ते दोघे कामगिरीवर रवाना झाले नारदांनी रावणाला गाठले शिवाचे आत्मलिंग लाभले म्हणून त्याची खूप प्रशंसा केली इकडे विष्णूने आपले सुदर्शन चक्र सूर्याकडे सोडून सूर्यास्ताचा आभास निर्माण केला नारद म्हणाले दशानना सायन संध्या न करताच पुढे जाणार काय ब्राह्मणाने संध्याची वेळ शक्यतो मोडू नये रावणाचा निरोप घेऊन नारद संधीसाठी निघून गेले नारदांचे आचरण पाहून त्यांच्या मनात आपणही संध्यावंदन केले पाहिजे अन्यथा व्रतभंग होईल हा विचार दृढ झाला तेवढ्यात त्याला एक बटू दिसला तो गणपती होता हा ब्राह्मण कुमार भोळा दिसतो आहे संध्या होईपर्यंत ह्या आत्मलिंग त्याच्याकडे सांभाळायला देऊ असा विचार करून रावणाने त्याला हाक मारून जवळ बोलावले व त्याला मदत करण्याची विनंती केली तेव्हा बटू रूपातील गणपती म्हणाला लंकेश्वर तुम्ही संध्या करून लवकर परत या तोपर्यंत मी लिंग सांभाळीन ते मला पेलवले नाही तर मी तुम्हाला तीन हाका मारीन तोवर तुम्ही आला नाहीत तर मात्र मी लिंग खाली ठेवीन ते मान्य करून रावणाने आत्मलिंग बटूच्या हाती दिले व तो संधेसाठी गेला बटू त्याच्यापासून काही अंतरावर उभा होता रावण अर्ध देत असताना बटूने त्याला हाक मारली रावणाने त्याला हात दाखवून थांबण्यास सांगितले मग त्याने थोड्या थोड्या अवधीने पुन्हा दोन हाका मारल्या गणपती तिने स्वतःच्या पित्याचे ते दिव्य आत्मलिंग भूमीवर ठेवले भूमिस्पर्श होताच ते अगदी घट्ट बनले देवांनी गणपतीवर आनंदाने पुष्पवृष्टी केली संध्या रावण धावला पण तोपर्यंत तो खूप उशीर झाला होता रावणाने ते लिंग उपटण्यासाठी प्रचंड जोर लावल्यामुळे त्या लिंगाला पडून ते गायीच्या कानाच्या आकृतीसारखे झाले पण बाहेर आले नाही महाबली शिवलिंग रूपाने तेथेच दृढ राहिला तेव्हापासून ते शिवलिंग गोकर्ण महाबळेश्वर म्हणून प्रख्यात झाले हताश रावण हस्ते लंकेत परतला शिवाने वास्तव्य केले म्हणून देवही तेथे येऊन राहिले